टू जी स्पेक्ट्रम घोटाळ्याचा आरोप झाला, कोळसा घोटाळ्याचा आरोप झाला, याच्यावर प्रचंड मोठ्या प्रमाणावर प्रचार करण्यात आला. चौकशी अंती यामध्ये तथ्य नसल्याचं समोर आलं. पण आता एक कायम केंद्र सरकारच्या वतीनं सांगितलं जातं की गेल्या नऊ वर्षात आमच्यावर एकही आरोप नाही. तर हा आरोप नाही की या गोष्टी लोकांसमोर येऊच दिल्या जात नाहीये.
लोकांसमोर येऊन दिल्या जात नाहीत हे कदाचित जास्त खरं असेल, किंवा ज्या Controversies झाल्या त्या Controversies व्यवस्थितपणाने झाकण्याचं काम झालं आणि सी ए जीच्या रिपोर्टमध्ये काही गोष्टीमध्ये आल्या, त्या सी ए जीच्या अधिकाऱ्यांच्याही बदल्या झाल्या. त्यामुळे एकंदरच कुणीच खरं बोलायचं नाही किंवा स्पष्ट बोलायचं नाही अशी व्यवस्था आता सध्या आहे असं मला वाटतंय.
म्हणजे सरकारसाठी बरं बोला पण खरं बोलू नका.
हां, बरोबर आहे.